Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
राळेगाव येथे ऑपरेशन सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा. आदिवासी विकास मंत्री प्रा. डॉ. अशोक उईके व जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांची उपस्थिती. आज राळेगाव येथे पाकिस्तानी आतंकवाद्यांनी भारतीय पर्यटकांना धर्म विचारून गोळ्या घातल्या आणि युद्ध सुरू झाले. भारतीय सैनिकांनी चोख प्रत्युत्तर दिले. सैनिकांना आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी हिंमत देत तुमच्यामुळे आम्ही सुखाने झोपू शकतो असा भाव व्यक्त करीत राळेगावकर हातात झेंडा घेऊन रस्त्यावर आले. शिवतीर्थ येथून निघालेल्या तिरंगा रॅलीत हातात झेंडा घेऊन हजारो राळेगावकर सहभागी झाले होते. पाकिस्तान सदैव आतंकवाद्यांना प्रोत्साहन देत भारतावर हल्ले करतो. पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्यामध्ये धर्म विचारून 27 निरपराध पर्यटकांची पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी निर्घृण हत्या केली. यामुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. देशभावना लक्षात घेता भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर राबवायचे ठरवून आतंकवाद्यांना 9 ठिकाणांवर हल्ले करून शेकडो नेस्तनाबूत करण्यात आले. भारतीय सेनेच्या या पराक्रमाचा गौरव करण्यासाठी शिवतीर्थ येथून तिरंगा गौरव यात्रा काढण्यात आली. शहीद भगतसिंग चौक, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौक मार्गे फिरत क्रांती चौकात या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार प्रा. डॉ. अशोक उईके, जिल्हाध्यक्ष अँड प्रफुलसिंह चव्हाण, तालुकाध्यक्ष छाया पिंपरे, चित्तरंजन कोल्हे, कुणाल भोयर, मनोज काळे, कैलास बोंद्रे, प्रशांत तायडे, वंदना कुटे, संजय काकडे, अभिजित कदम, गणेश देशमुख, सतीश मानलवार, बबन भोंगारे, अनिल नंदुरकर, शारदानंद जयस्वाल, भूपतभाई कारिया, घनश्याम चांदे यांसह शेकडो नागरिक व महिला उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.